नमस्कार, आपण पाहताय रत्नापूर न्यूज. कैलासवासी बालाजी गणेश मंडळाच्या गणपतीची आरती अक्षय घंटागाडीवरच्या स्वच्छता कर्मचाऱ्यांच्या हस्ते. लातूर शहरातील गावभागात असलेल्या कैलासवासी बालाजी गणेश मंडळ चोथवे गल्ली गाव भागातील गणपतीची आरती नित्यनियमाने रोजच्या रोज प्रभागातील स्वच्छतेच्या व सुरक्षिततेच्या दृष्टीने अक्षय घंटागाडीची ड्युटी रोज न चुकता करत प्रभागातील स्वच्छतेकडे बारकाईने लक्ष असलेल्या क्षितिज गोतावळे व शिवाजी भोसले या दोन कर्मचाऱ्यांच्या हस्ते काल रात्री 8 वाजता कैलासवासी बालाजी गणेश मंडळाच्या गणेशाची आरती करून त्या कर्मचाऱ्यांचा सन्मान करण्यात आला. घंटागाडीवरील कर्मचाऱ्यांच्या हस्ते गणेशाची आरती केली असल्याने प्रभागातील नागरिकांनी मंडळाच्या पदाधिकाऱ्यांचे कौतुक केले. या प्रसंगी गणेश मंडळाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते व प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Ratnapur news, Latur.